कसं जमतं तुला? कसं जमतं तुला भावनांना दीपमाळेत बांधणं नि वर्तमानासोबत स्वतःला सांधणं, दिठींमधल्या थेंबांचे मोती करणं? कसा रे तू मनानं हळवा, लाड करणारा आणि तितकाच खंबीर अजिंक्यतारा. पूर्वी वाटायचं कसं होणार या हळव्या फुलपाखराचं? कालांतराने कळलं सामर्थ्य त्याच्या रंगीत पंखांचं. त्याने उधळलेले रंग हळूवार गालांना स्पर्शतात. त्याच्या निखळण्यावर बरसलेल्या सरी खळखळ वाहतात. त्याच्या हळवेपणावर भाळलेलं मन नव्यानं मोहरतं. आठवून त्याचा वावरण्याचा थाट सर्वांग शहारतं. खूप वाटतं या जगात त्याच्यासारखं भिरभिरता यावं. साथ संगतीनं त्याचं गाणं गावं. बेफिकीर पावसात भिजता यावं. प्रत्येक क्षणाचा सोहळा साजरा करणारं.